नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्री शिंदे यांनी मतदान प्रक्रियेतील त्रुटींची चौकशीचे दिले आदेश. ठाणे जिल्ह्याचा बारावीचा निकाल ९२.८%, यंदाही मुलींचीच बाजी, विज्ञान शाखेचा सर्वाधिक निकाल. आणि रिक्षा उलटून जखमी झालेल्या महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले धावून. राज्यातील पाचव्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी घटली असून त्यामागे मतदान प्रक्रियेतील संथपणा कारणीभूत होता का, याची चौकशी करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे मुख्य सचिवांना आदेश दिलेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी मतदान प्रक्रियेदरम्यान आलेल्या अनेक तक्रारींची गंभीर दखल घेतली आहे. मतदानाच्या वेळेला वृद्ध मतदारांना रांगेचा आणि कडक उन्हाचा झालेला त्रास, त्यामुळे मतदानावर झालेला परिणाम याची सविस्तर चौकशी करण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी करीर यांना दिलेत. पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेची प्रशासनानं पुरेशी काळजी घेतली नव्हती का? मतदान टक्केवारी कमी का झाली? प्रशासन कुठे कमी पडलं? याची तात्काळ चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत. सोमवारी राज्यात पाचव्या टप्प्यातील मतदान पार पडलं. या दिवशी राज्यातील एकूण 13 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झालं. मुंबईतील 6 मतदारसंघातील मतदान चर्चेचा विषय ठरलं, कारण अनेक मतदान केंद्रांमध्ये प्रशासनाचा ढिसाळ कारभार पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी EVMमध्ये बिघाड झाला होता, तसंच संथगतीनं रांग पुढे जात होती, याची दखल सरकारकडून घेण्यात आली आहे. अनेक मतदारांना तासनतास रांगेमध्ये उभं राहावं लागलं, त्यामुळे मतदानासाठी आलेल्या लोकांना मनस्ताप सहन करावा लागला. शिवाय मतदान केंद्रामध्ये पुरेशा मूलभूत सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेल्या नव्हत्या. अनेक ठिकाणी वृद्धांसाठी विशेष व्यवस्थाही नव्हती, त्यामुळे मतदारांना त्रासाला सामोरं जावं लागलं. शिवाय मुंबईत उष्मा वाढला होता, प्रशासनानं यासाठी तयारी केली नव्हती का, असा सवाल देखील उपस्थित होतोय. उच्च माध्यमिक म्हणजेच बारावीचा निकाल जाहीर झाला असून ठाणे जिल्ह्यात यंदा ९२.८% विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाचा निकाल हा कमी लागला असला तरी यंदाही मुलींनी बाजी मारली आहे. जिल्ह्यात 94.7% मुली उत्तीर्ण झाल्यात, तर यंदा विज्ञान शाखेचा सर्वाधिक म्हणजे 97.5% निकाल लागलाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे सन 2023-24 या इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला. यंदा ठाणे जिल्ह्याचा निकाल ९२.८% लागला असल्याची माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांनी दिली. यंदाच्या वर्षी ठाणे जिल्ह्यातून बारावीच्या परीक्षेला एकूण 97,662 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 89,935 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत.
जिल्ह्यातील उत्तीर्ण झालेल्या 89,935 विद्यार्थ्यांमध्ये 45,655 मुलं आणि 44,280 मुलींचा समावेश आहे. यंदाच्या वर्षी जिल्ह्यात ग्रामीण भागातील मुरबाड तालुक्याचा निकाल सर्वाधिक लागला असून या ठिकाणी 98.1% विद्यार्थी उत्तीर्ण होण्याचं प्रमाण आहे. मुरबाड तालुक्यातील 1965 विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली होती. त्यापैकी 1926 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. त्यामध्ये 939 मुलांचा तर 987 मुलींचा समावेश आहे. विज्ञान शाखेचा सर्वाधिक निकाल यंदा जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 97.5% लागलाय. या शाखेतून 39,031 विद्यार्थ्यांपैकी 37,881 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. वाणिज्य शाखेचा निकाल 91.34% लागला असून या शाखेतून 45,119 विद्यार्थ्यांपैकी 41,216 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. तर कला शाखेचा निकाल 79.39% लागलाय. या शाखेतून 12,663 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 10,054 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाचा निकाल 93.66% लागलाय. या अभ्यासक्रमाची परीक्षा 568 विद्यार्थ्यांनी दिली होती. त्यापैकी 532 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. तंत्रज्ञान विज्ञान शाखेचा अभ्यासक्रमाचा निकाल 89.67% लागला असून या अभ्यासक्रमाच्या परीक्षेला 281 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 252 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय आज पुन्हा एकदा पाहायला मिळाला. कळवा पुलावर रिक्षा उलटून जखमी झालेल्या एका महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री स्वतः धावून गेले. 20 मे रोजी शहरात सगळीकडे उत्साहात मतदान पार पडत होतं. सकाळी स्वतः कुटुंबासोबत मतदान केल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे हे ठाणे शहरात ठिकठिकाणी फिरून झालेल्या मतदानाचा आढावा घेत होते. सकाळी ठाणे आणि त्यानंतर मीरा भाईंदर येथील मतदानाचा आढावा घेतल्यानंतर त्यांचा ताफा कळव्याकडे निघाला. कळवा पुलावरून जात असताना अचानक त्यांना एक रिक्षा रस्त्यावर उलटल्याचं दिसलं. या अपघातात रिक्षेतून प्रवास करणारी एक महिला जखमी झाली असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. तात्काळ त्यांनी आपला ताफा थांबवून ते या महिलेच्या मदतीला धावून गेले. या महिलेनं त्यांना आपल्या डोक्याला मार बसल्यानं गरगरत असल्याचं सांगितलं. शिंदे यांनी तात्काळ त्यांना आपल्या गाडीतून पाणी आणून दिलं. तसंच पुढील उपचारासाठी आपल्या ताफ्यातील पोलीस वाहन देऊ करून या महिलेला कळवा रुग्णालयात दाखल करायला सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ उतरून आपल्याला मदत केल्याबद्दल या महिलेनं मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. तर मतदानाच्या दिवशीही जनतेची काळजी घेणाऱ्या संवेदनशील मनाचा मुख्यमंत्री या निमित्तानं पुन्हा एकदा ठाणेकरांना अनुभवायला मिळाला. महापालिकेचा उफराटा कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. आधीच पालिकेची आर्थिक स्थिती कमकुवत असताना बेकायदा बांधकामं प्रशासनाची डोकेदुखी ठरतीये. त्यातच बेकायदा बांधकामांवरील कारवाईसाठी 41 कोटींचा खर्च पालिका प्रशासनानं केलाय. तर या अनधिकृत बांधकामाविरोधी मोहिमेतून अवघे 7 कोटी 80 लाख रुपये वसुली झाली आहे. दरम्यान कारवाईच्या उत्पन्नामधून मिळणाऱ्या पैशांपेक्षा 4 पट जास्त खर्च होत असल्यानं पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी नगरसेवक हिरा पाटील यांनी आयुक्तांकडे केली आहे. ठाणे महापालिका हद्दीत बेकायदा बांधकामांचा प्रश्न नेहमीच चर्चेचा विषय बनतो. अनधिकृत बांधकामांवरील कारवाईसाठी पालिका प्रशासनाला करोडो रुपये खर्च करावे लागतात. हा पैसा सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी उत्पन्नामधून आलेल्या पैशातून होत असल्यानं उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असं चित्र अर्थसंकल्पामध्ये दिसतंय. अनधिकृत बांधकामांबाबतची बरीच प्रकरणं उच्च न्यायालयात निकाली काढली आहेत, तर उर्वरित प्रकरणं सुरू आहेत. काही प्रकरणांमध्ये निकाल लागूनही कारवाई होत नसल्याचा आरोप हिरा पाटील यांनी आयुक्तांना दिलेल्या निवेदनात नोंदवलाय. ठाणे महापालिकेचं सन 2024-25च्या अंदाजपत्रकात अतिक्रमण विभागाकडून जी वसुली केली जाते त्यातून 7 कोटी 80 लाख रुपये उत्पन्न स्वरूपात जमा दाखवले, तर अशी बांधकामं तोडण्यासाठी 40 कोटी 89 लाख खर्च दर्शवलाय. म्हणजेच शहर अधिकृत करण्यासाठी पालिका 33 कोटी 9 लाख रुपये जनतेच्या पैशातून खर्च करत असल्याकडे हिरा पाटील यांनी लक्ष वेधलंय. जिल्ह्यातील ठाणे लोकसभेच्या 24 उमेदवारांसह कल्याणच्या 28 आणि भिवंडी 27 उमेदवारांसाठी जिल्ह्याभरात सोमवारी जल्लोषात मतदान झालं. जिल्हाभरातील 66,78,476 मतदारांपैकी 50 ते 55% मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलाय. जिल्हाभरातील 18 विधानसभा मतदारसंघातील 6,604 मतदान केंद्रावर या मतदारांनी 13,208 मतदान यंत्रात त्यांचं मत बंदिस्त केलंय. आता या सर्व EVM machines कडक सुरक्षा बंदोबस्तात ठिकठिकाणच्या स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आले. या मतदान यंत्रांना 37 ट्रक, 19 टेम्पो आणि 31 कंटेनरद्वारे स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आलं आहे. या जमा झालेल्या ठिकाणीच 4 जून रोजी यंत्रामधील मतमोजणी करण्यात येईल. तोपर्यंत या यंत्रणांची सुरक्षा शस्त्रधारी CRPF, RPFच्या जवानांकडून 3 टप्प्यात होईल. ठाणे लोकसभा मतदारसंघातील 4,906 मतदान यंत्रांद्वारे मतदारांनी त्यांचं मत बंदिस्त केलंय. या यंत्रांना 7 ट्रक, 11 टेम्पो आणि 16 कंटेनर आणण्यासाठी वापरण्यात आले. या सर्व यंत्रणा 2,453 मतदान केंद्रांवरून कडक सुरक्षेत कावेसर येथील new horizon high school, Kasarvadavali, Ghodbunder road इथे जमा करण्यात आलेत. याच हायस्कूलमध्ये मतमोजणी करण्यात येणार आहे. तर कल्याण लोकसभेच्या 1,960 मतदान केंद्रांवरील 3,920 मतदान यंत्र डोंबिवली पूर्वच्या सावित्रीबाई फुले कलामंदिर नाट्यगृहाच्या तळमजल्यावर ही यंत्र कडक सुरक्षा व्यवस्थेत जमा झाली आहेत. या यंत्रांना 10 ट्रक, 6 टेम्पो आणि 7 कंटेनरद्वारे स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आली आहेत. या यंत्रातील मतमोजणी डोंबिवली पूर्वच्या सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त क्रीडागृहात पार पडणार आहे. तर भिवंडी लोकसभेच्या 2,191 मतदान केंद्रावरील 4,382 मतदान यंत्रांना सावरगाव येथील KUD business cluster इथे 20 ट्रक, 2 टेम्पो आणि 8 कंटेनरद्वारे आणण्यात आले. इथेच मतमोजणी करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
सकाळ उजाडली तीच मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याची बातमी घेऊन. मध्य रेल्वेच्या टिटवाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल ट्रेन्स 20 मिनिटं उशिरानं धावत होत्या. तांत्रिक कारणामुळे लोकलची वाहतूक विस्कळीत झाली, त्यामुळे चाकरमान्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. सकाळीच लोकल वाहतुकीवर परिणाम झाल्यानं शहाड, कल्याण, डोंबिवली तसंच ठाणे रेल्वे स्टेशनवर मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी 7:30 ते 8च्या सुमारास तांत्रिक बिघाडामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झाला. टिटवाळा ते CSMT दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरील सर्वच ट्रेन 15 ते 20 मिनिटं उशिरानं धावत होत्या. मात्र यामुळे सकाळी उठून ऑफिसच्या दिशेनं निघालेल्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. केवळ टिटवाळाच नव्हे तर शहाड, कल्याण, डोंबिवली, ठाण्यासह अनेक स्थानकांवरून लाखो प्रवासी रोज CSMTच्या दिशेनं कामाला जातात. मात्र आज सकाळीच वाहतुकीवर परिणाम झाल्यानं नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. नेहमीच्या गर्दीत आणखीन भर पडली आणि प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागला. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्री शिंदे यांनी मतदान प्रक्रियेतील त्रुटींची चौकशीचे दिले आदेश. ठाणे जिल्ह्याचा बारावीचा निकाल 92.8%, यंदाही मुलींचीच बाजी, विज्ञान शाखेचा सर्वाधिक निकाल. आणि रिक्षा उलटून जखमी झालेल्या महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले धावून. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्शनगर, कोलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.